So hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहे जीवदानीला आणि सकाळचं वाजल्यान सकाळचं वाजल्यान सव्वा पाच. तर गाईज, भेटू आपण. सो हाय गाईज, आता आम्ही निघलो. इथं किती कालोख आहे, पुरा कालोख आहे. सो हॅलो गाईज, आता आम्ही आलो पेठला आमच्या मावशीला घ्यायला. तर चला, तिला दाखवतो. सो गाईज, परी आले. सो हॅलो गाईज, आता सी एन जी भरायला उतरल्या इथं आणि इथं आपले पंच आहे. सो गाईज, आता आम्ही जीवदानी मंदिराच्या इथं पोहोचलो. आवऱ्या पायऱ्या चढायच्या आहे आणि आवऱ्या पायऱ्या चढलो, रास दमल्या बाबा. आणि सो गाईज, आताच आमचं दर्शन झालं आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम मस्त आहे. सो गाईज, चालते चालता रास पाय दुखायला लागला, तर मी मेहंदीचा छापा गारले हाताला. लय पाय दुखता अजून. आवरा चालायचे आम्हाला जरा खाली. गाईज, देवांश बघा कसा करण्यासारखं. आणि आवरे वर्षी आम्ही खाली आल्या, खाली आलो आवरे वर्षी आणि त्याचे पण अजून वरती पण होता. आवरे वर्षी खाली आलो, लय पाय दुखतात. सो गाईज, आता आमचा नाश्ता करून झाला ना, आता चाललो चपली घ्यायला इथं. सो गाईज, आम्ही इथं आवरे वरती गेलतो आणि इथं जीवदानीचा या गेट आहे इथं. गाईज, ही भूमिका बघा, आमची वाट बघत बसते वरती. सो गाईज, आताच आम्ही आलो. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.